राहणार
तुमचं नाव?
अंगद विठ्ठलराव घुगे, राहणार कुमठा खुर्द, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. आणि संतोष गोविंद घुगे हा माझा भावाचा मुलगा आहे. तो दहा तारखेला चार वाजता, सायंकाळी चार वाजता जी गेला ते परत आला नाही. म्हणजे आम्हाला वाटलं की कुठं पाहुण्याच्या घरी गेला असेल, इकडे गेला असेल. आम्ही चौकशी दोन दिवस चौकशी फुल केलो, पण ते पाहुण्याने कोणी म्हणले काही आला नाही म्हणले. मग आज तेरा तारीख दुपारी बारा वाजता कळालं की एका धुऱ्याच्या बंधाऱ्यामध्ये मारून टाकला. आम्हाला लोकांनी कळवल्यानंतर आम्ही तिथे गेलो आणि पाहिलं तर ते आपलाच मुलगा निघाला. त्याच्यावर माझं म्हणणं एकच आहे साहेब, त्या गोष्टीचा गुन्हेगार सापडलाच पाहिजे. जर गुन गुन्हेगार नाही सापडला तर साहेब आम्ही वाचू शकत नाही. त्या गुन्हेगाराचा आम्हाला प्रूफ पाहिजे, कशाबद्दल मारलेला आहे, कोण मारलेला आहे, हां, त्या गोष्टीचा आम्हाला न्याय पाहिजे. आणि हे माझे बंधू गोविंद तुकाराम घुगे भाऊ आहे, तो माझा पुतण्या आहे आणि एकदम गरीब साहेब. त्याला कुणी काही खायला दिलं तर खात नव्हता, कुणी बोलिलं तर जात नव्हता, एवढा गरीब. त्याचा साहेब घात केले, त्या घातेचा साहेब आम्हाला त्याचा न्यायनिवाडा मिळाला पाहिजे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही साहेब. या गोष्टीचा आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे आणि मिळाला तर आम्ही इथून जाणार नाही तर आम्ही आमचं घरबार आम्ही सगळे औषध पिऊन मरू साहेब. या गोष्टीचा आम्हाला निकाल लागलाच पाहिजे.
आता ह्या ठिकाणी कशासाठी आला तर तुम्ही?
फिर्याद नोंद करण्यासाठी आलो साहेब.